महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था कोपरगाव. भांड्याच्या दुकानात कामाला असलेल्या नोकरानेच मालकाच्या घरातील साडेसात तोळे सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारत चोरी केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील काळेमळा या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी फिर्यादी रितेश मदनलाल बडजाते यांनी संशयित आरोपी नोकर रुपेश सुनील कोपरे राहणार संजय नगर कोपरगाव याच्या विरोधात शहर police ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सदर संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील काळेमळा येथील अडोतीस वर्षीय व्यापारी रितेश मदनलाल बडजाते यांचे शहरात भांड्याचे मोठे दुकान आहे. त्यांनी तक्रार दाखल केली आहे की त्यांच्या दुकानात गेल्या दोन महिन्यांपासून रुपेश सुनील कोपरे राहणार संजय नगर कोपरगाव हा कामास रुजू झाला होता. रितेश बडजाते हे काही कामानिमित्त बाहेरगावी गेल्यानं वडिलांच्या हाताखाली ते जे काम करण्यास सांगतील ते करण्याचे रुपेशला सांगितले होते. बडजाते यांच्या घरीही भांड्याचा स्टॉक असल्यानं रुपेशचे घरी जाणे येणे होते. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बडजाते बाहेरगावी असल्याने त्यांच्या वडिलांनी त्यांच्या घरातील भांड्याच्या स्टॉकमधून काही भांडी आणण्यास रुपेशला सांगितले होते. घरी फक्त बडजाते यांच्या वयस्कर आई होत्या. त्यांची नजर चुकून रुपेशनं घरातील साडेसात तोळे अशा एक लाख चाळीस हजार रुपयांच्या सोन्याच्या विविध दागिन्यांवर हात साफ केल्याची तक्रार बडजाते यांनी चौदा डिसेंबर रोजी लक्षात आल्यानं त्यांनी शहर police ठाण्यात दाखल केली आहे. सदर प्रकरणी शहर पोलिसांनी संशयित आरोपी रुपेश सुनील कोपरे याला ताब्यात घेत त्याच्या विरोधात शहर पोलिसांनी भादवी कलम तीनशे एक्क्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आला आहे. दरम्यान सदर संशयित आरोपी हा रोज दागिन्यांचे तुकडे तुकडे करून तो लंपास करत असल्याची माहिती बडजाते यांनी दिली आहे. सदरचा पुढील तपास police निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police हेड कॉन्स्टेबल दारकुंडे हे करत आहेत.
मी रितेश बडजाते, मी एक व्यापारी आहे. माझ्याकडे कामाला असणाऱ्या माणसानेच माझ्या घरातनं चोरी केली. ते जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यावेळेस त्याला प्रामाणिकपणे सांग बुवा अशी विचारपूस केली, तो काही कबूल झाला नाही. म्हणून मी पोलिसांकडे F I F I R नोंदवली. बाकी विचारपूस आता police त्या पद्धतीने करत आहेत. आता जे काही त्याच्याकडे सापडेल, आमची पोलिसांना एवढीच विनंती आहे का त्यांनी ते सगळं व्यवस्थितपणे हाताळून त्याच्याकडनं सोनं मिळवावं आणि ते आम्हाला द्यावं.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dukhe, Kopargaon.